mekeup करायला खूप जास्त आवडतो पण जमत नाही, mekeup काळा पडतो, त्यासाठी काय करायचं, कुठले प्रोडक्ट वापरायचे, कुठल्या ब्रँडचे वापरायचे, काय केल्याने mekeup काळा नाही पडणार व तो एकदम शायनी सेलिब्रिटीसारखा दिसणार, असे भरपूर क्वेश्चन्स तुमच्यासमोर आहेत का? तर चला, हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे ते म्हणजे कुठलाही क्लास न करता एकदम step by step step makeup मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका, कारण की आज सांगितलेली मी प्रत्येक स्टेप ही तुमच्यासाठी खूप जास्त यूजफुल असणार आहे. कारण की आज जे मी mekeup mekeup ट्युटोरियल तुमच्याशी शेअर करत आहे ते फक्त आणि फक्त क्लासेसमध्ये शिकवतात अशा प्रकारचा mekeup मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, तसेच जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींशी शेअर करा व तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ते एकदम फ्रीमध्ये आहे व तेच माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस नसून एकदम फ्री आहे, त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मेकअपच्या सर्वप्रथम काय करायचं ते म्हणजे फेसवॉश. फेसवॉशने चेहरा स्वच्छ करून घ्यायचा व त्यानंतर स्किन प्रेप करून घ्यायची आहे. तर स्किन प्रेप करण्यासाठी, स्किन प्रेप म्हणजे स्किन केअर रुटीन करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम टोनर वापरायचा आहे, कारण की टोनरने स्किन हायड्रेट राहते व तसेच मेकअपही लाँग लास्टिंग टिकतो. तर त्यासाठी स्किन प्रेप करण्यासाठी तीन प्रोडक्टचा यूज करायचा असतो. नंबर एक टोनर, नंबर दोन मॉइश्चरायझर व नंबर तीन सनस्क्रीन. तर हे तिन्ही प्रोडक्ट खूप इम्पॉर्टंट आहेत mekeup लाँग लास्टिंग टिकवण्यासाठी व तसेच mekeup काळा पडू नये यासाठी पण. आणि गरमीचे दिवस असल्यामुळे खूप जास्त प्रमाणात घाम येतो, घामामुळे मेकअपही खराब होतो, त्यासाठी स्किन प्रेप करणं कंपल्सरी आहे. सेकंड स्टेप म्हणजे मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझर यूज करत असताना क्वांटिटी थोडी कमी ठेवा, कारण की सध्या गरमीचे दिवस असल्यामुळे जास्त घाम येऊन mekeup खराब होऊ शकतो किंवा काळा पडू शकतो. त्यामुळे अगदी कमी क्वांटिटीमध्ये सर्वच प्रोडक्ट यूज करा. अशा प्रकारे मॉइश्चरायझर, टोनर व सनस्क्रीन याच्यामध्ये थोडा थोडा वेळाचा डिस्टन्स ठेवायचा. ते पूर्ण प्रोडक्ट स्किनमध्ये ऑब्झॉर्व होईपर्यंत, सुकेपर्यंत त्याला वेळ द्यायचा व नंतरच मेकअपला सुरुवात करायची. हे बघा, नंबर तीनला आपल्याला सनस्क्रीन लोशन यूज करायचं आहे. सनस्क्रीन अवॉइड करायचं नाही आहे, कारण की सध्याला गरमीचे दिवस असल्यामुळे व आपण बाहेर जातो त्यामुळे सन टॅनिंग होते. तर त्यासाठी सन प्रोटेक्शनसाठी सनस्क्रीन लोशन अप्लाय करणं कंपल्सरी आहे.
अशा प्रकारे चेहऱ्यावरती सनस्क्रीन लोशन अप्लाय करून घ्यायचं व थोडा वेळ थांबून सनस्क्रीन लोशन पूर्ण चेहऱ्यामध्ये ऑब्झॉर्व होऊ द्यायचं, सुकू द्यायचं व त्यानंतरच आपल्याला चेहऱ्यावरती प्रायमर अप्लाय करायचा आहे. प्रायमर फक्त चेहऱ्यावरती लेअर देण्यासाठी असतं, जेणेकरून चेहऱ्यावरील ओपन पोर्स झाकले जातील व तसेच mekeup हा डिहायड्रेट राहील यासाठी प्रायमरचा यूज करतात. तसेच प्रायमरमुळे स्किन ही सॉफ्ट होते व तसेच ओपन पोर्स झाकले जातात, त्यामुळे चेहऱ्यावर घाम कमी येतो व mekeup लाँग लास्टिंग टिकतो व तसाच काळा पडत नाही. mekeup काळा पडण्याचं मुख्य कारण म्हणजे विदाऊट प्रायमर फाउंडेशन अप्लाय करणं. नंबर दोन येतं ते म्हणजे फाउंडेशनचा शेड हा आपल्या स्किन टोननुसार निवडा. जास्त लाईट किंवा डार्क शेड निवडू नका. लाईट शेड निवडल्याच्या नंतर चेहरा थोड्या वेळासाठी फेअर दिसतो, परंतु नंतर काळा पडायला लागतो. त्यामुळे आपल्या स्किन टोनचं फाउंडेशन निवडणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर स्किन करेक्ट करून घ्यायची आहे. तर स्किन करेक्ट करण्यासाठी इथे मी ऑरेंज कन्सिलरचा यूज करत आहे. ऑरेंज कन्सिलरमुळे ब्लॅक डाग असोत किंवा डार्क सर्कल्स असो हाईड होतात. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण ऑरेंज कन्सिलरचा यूज केला आहे त्याच ठिकाणी आपल्याला येल्लो कन्सिलर किंवा तुमच्या स्किन टोनचा कन्सिलर यूज करून ऑरेंज कन्सिलर हाईड करून घ्यायचा आहे. ते माझ्याच्याने स्किप झाले आहे. ऑरेंज कन्सिलरवर येल्लो कन्सिलर किंवा तुमच्या स्किन टोनचा कन्सिलर लावून ऑरेंज कन्सिलर हाईड करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर ची स्टेप येते ते म्हणजे की फाउंडेशन. फाउंडेशन हा नेहमी आपल्या स्किन टोनचाच निवडायचा व अगदी कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचा, जेणेकरून mekeup खराब होणार नाही किंवा काळा पडणार नाही. अशा प्रकारे मी माझ्या स्किन टोनचा फिटमीचा फाउंडेशन घेऊन सर्वप्रथम बोटाने पूर्ण चेहऱ्यावरती फाउंडेशन स्प्रेड केलं व त्यानंतर ब्युटी ब्लेंडर पाण्यामध्ये ओला करून घेतला, ते छान पिळून घेतला व त्यानंतर त्याने डॅब डॅब करून छानपैकी चेहऱ्यावरती फाउंडेशन ब्लेंड करून घेतला आहे. तुम्हाला जर हाय कव्हरेज नको असेल तर तुम्ही या ठिकाणी बी बी किंवा सी सी क्रीमचाही यूज करू शकता. mekeup mekeup बेससाठी B B cream, C C cream mekeup बेससाठी use करू शकता. हाय कव्हरेज पाहिजे असेल तर फाउंडेशनचा यूज करा व नेहमी प्रोडक्ट कुठलेही अप्लाय करत असताना डॅब डॅब करायचं, स्किनवरती घासायचं नाही. त्यानंतर फाउंडेशनला सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडरचा यूज करतात. तर कॉम्पॅक्टमध्ये हाय कव्हरेज असतं, लूज पावडरमध्ये जास्त कव्हरेज नसतं. त्यामुळे जर हाय कव्हरेज पाहिजे असेल तर इथे तुम्ही कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट पावडरचा यूज करा. कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडर हे फाउंडेशनला सेट करायचं काम करतं, कारण की फाउंडेशन हे लिक्विड फॉर्ममध्ये असतं, तर त्याला सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडरचा यूज करतात.
अशा प्रकारे गळ्यावरती, मानेवरती, कानावरती फाउंडेशन असो किंवा कॉम्पॅक्ट असो अप्लाय करायला विसरायचं नाही आहे, कारण की स्किनचा टोन व गळ्याचा व कानाचा टोन वेगळा दिसल्यास mekeup हा खूप खराब दिसतो. त्यामुळे कान व गळा प्रोटेक्ट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. हे बघा, प्रत्येक स्टेप फॉलो केल्याच्या नंतर किती सुंदर बेस तयार होतो व चेहऱ्यावरील काळे डाग असो किंवा डार्क सर्कल्स असो हाईड होतात. बेस झाल्याच्या नंतर आपल्याला करायचं असतं ते म्हणजे स्किन कंटोर, ब्लशर व हायलायटर. तर स्किन कंटोर करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की माझ्यासारखा जर तुमचाही चेहरा मोठा असेल तर त्याला छोटा दाखवण्यासाठी व शार्प दाखवण्यासाठी contouring is a most important. त्यामुळे कंटोर करत असताना दोन्ही ओठ मधात घेऊन त्याच लाईनमध्ये किंवा डोळ्याच्या खाली तीन बोट सोडून कंटोर करायचं. अगदी परफेक्ट कंटोर होतं. त्यानंतर जर डबल स्किन असेल तर अशा प्रकारे चिक्सबोनच्या खालीही तुम्ही कंटोर करू शकता. त्यानंतर नोज कंटोर करण्यासाठी मी अंगठा व अंगठ्याच्या बाजूचं बोट वापरते व त्यानंतर हे बघा किती सुंदर अशा प्रकारे कंटोर होतं. तर ही ट्रिक तुम्ही पण फॉलो करा. अशा प्रकारे आपल्याला कंटोरिंग करून घ्यायचं आहे व त्यानंतर आपण हसल्याच्या नंतर जे चिक्स वरती येतात त्यावरती आपल्याला खालून वरच्या दिशेने ब्लशर अप्लाय करायचा आहे. ब्लशर आप वरती आपला पूर्ण लुक डिपेंड असतो, त्यामुळे ब्लशर अप्लाय करताना योग्य पद्धतीने ब्लशर अप्लाय करायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे ब्लशर अप्लाय करा, कारण की ब्लशरवरतीच आपला ब्लशर अप्लाय करत असताना खालून वरच्या डायरेक्शनमध्ये व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे ब्लशर अप्लाय करा. अशा प्रकारे ब्लशर अप्लाय करून झाल्याच्या नंतर हायलायटर अप्लाय करायचं असतं. तर हायलायटर अप्लाय करण्यासाठी आपल्याला ब्लेंडरने जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर आडवा ब्लेंडर पकडा, जर ब्ल ब्रशनी करणार असाल तर ते पण सर्रास मी ब्ल ब्लशर असो किंवा हायलायटर असो ब्लेंडरनीच अप्लाय करते, ब्रश अवॉइड करते. सर्रास मी मेकअपसाठी ब्युटी ब्लेंडर असो किंवा फिंगरचाच यूज करते, ते मला इझी पडतं. जर तुम्ही इथे ब्रशचा यूज करणार असाल तर करू शकता. अशा प्रकारे चिक्सवरती, नोजवरती, अप्पर लिप्स व फॉरहेडवरती हायलायटर अप्लाय करायचं आहे. हायलायटर माझं पर्सनली खूप फेवरेट आहे, कारण की त्याने चेहरा एकदम शार्प दिसतो व तसेच चेहरा खूप शायनी दिसतो. नोजवरती हायलायटर नोजच्या शेंड्यावरती व तसे दोन्ही डोळ्यांच्या मध्ये अप्लाय करायचं. त्यानंतर येतो ते म्हणजे आय mekeup. तर आय मेकअपसाठी आपल्याला आयब्रो डिफाईन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर आयब्रो डिफाईन करत असताना इनर कॉर्नरला लाईट ठेवा व आउटर कॉर्नर हे डार्क करा, त्याने आयब्रोचा प्रॉपर शेप येतो. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आयब्रो डिफाईन करा. आयब्रो डिफाईनसाठी इथे पेन्सिलचाही वापर करायला चालतो. मी इथे ब्लॅक ब्राऊन शेड मिक्स करून आयब्रो डिफाईन करत आहे, त्याने नॅचरल आयब्रो डिफाईन होतं. हे बघा, दोन्ही आयब्रो सेम डिफाईन करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण करणार आहोत तो म्हणजे आय mekeup. तर आय mekeup करत असताना तुम्ही तुमच्या आउटफिटनुसार कलर चॉईस करू शकता. इथे मी पिंक व गोल्डन I shade use करणार आहे. तुम्ही तुमच्या आउटफिटनुसार आय mekeup करायला चालतो. तर हे बघा, अशा प्रकारे मी पिंक व गोल्डन शेडमध्ये आजचा आय mekeup तुमच्याशी शेअर करत आहे. तुम्ही याऐवजी तुमच्या आउटफिटनुसार I shade choice करू शकता. I shade मी सर्रास फिंगरनीच लावते, ते मला सोपं पडतं. जर तुम्ही या ठिकाणी ब्रशचा यूज करणार असाल ते पण परफेक्ट आहे. I shade लावत असताना इनर कॉर्नरपासून आउटर कॉर्नरकडे अशा प्रकारे वळवत घ्यायचं आहे. अगदी छानपैकी I shade आपल्या आईजवरती अप्लाय होतो व त्याची ब्लेंडिंगही अगदी छान होते व ते छानपैकी नॅचरल दिसतो. त्यानंतर मी आयबॉलवरती इनर कॉर्नरपासून आउटर कॉर्नरकडे गोल्डन शेडमध्ये फिंगर वळवत आय mekeup I shade लावला आहे. हे बघा, अशा प्रकारे एकदम कमी वेळात एकदम सोप्या पद्धतीने मी आय शॅडो आईजवरती कशा प्रकारे अप्लाय करायचा हे सांगितलं आहे. त्यानंतर सर्वात नाजूक गोष्ट म्हणजे आयलायनर. तर आयलायनरची प्रॅक्टिस करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की आयलायनर इकडे तिकडे थोडं जरी स्प्रेड झालं तर संपूर्ण आय mekeup खराब होतो. त्यामुळे आयलायनर लावत असताना सावकाश लावा व त्याची भरपूर प्रमाणात प्रॅक्टिस करा. मी आयलायनर अप्लाय करून घेतला आहे. त्यानंतर काजल लावत असताना मधल्या फिंगरनी आईज खाली धरायचा व नंतर काजल अप्लाय करायचं, ते अगदी सोपं पडतं. ही महत्त्वाची एक टीप आहे, लक्षात ठेवा. मधल्या बोटांनी आईज खाली धरून नंतर काजल अप्लाय करायचं. अगदी सोपी पद्धत आहे, इझिली काजल अप्लाय होतं. जर तुमचे आईज छोटे असतील तर त्या ठिकाणी तुम्ही व्हाईट काजलचाही यूज करू शकता. ही एक महत्त्वाची टीप आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आय मेकअपमधला महत्त्वाचा पार्ट म्हणजे मस्करा. मस्करा अप्लाय करणं खूप सोपं आहे. फक्त ब्रश गोल गोल म गोल आकारामध्ये लेसेसवरती फिरवायचा आहे. अगदी इझिली ब्ल आपल्या लेसेसवरती मस्करा अप्लाय होतो व अगदी लेसेस लावल्यासारखा दिसतो. त्यानंतरची स्टेप म्हणजे लिपस्टिक. तर लिपस्टिक अप्लाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आउटलाईन काढून घ्यायची आहे. आउटलाईन काढून घेतल्याच्या नंतर लिप्सचा आकार हा प्रॉपर येतो, लिपस्टिक इकडे तिकडे स्प्रेड होत नाही. तर ही एक महत्त्वाची टीप आहे. लिपस्टिक अप्लाय करत असताना लिप लायनर लावून नंतरच त्यामध्ये लिपस्टिक भरायची आहे, त्याने प्रॉपर आकार भेटतो. हे बघा किती सुंदर प्रकारे लिपस्टिक आपण लिपलाईन काढून घेतल्याच्या नंतर मध्ये भरू शकतो, त्यामुळे इकडे तिकडे स्प्रेडही होत नाही व लिप्सचा आकार हा प्रॉपर भेटतो. तर हे बघा अशा प्रकारे आउटलाईन काढून नंतरच मध्ये लिपस्टिक भरायची. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप एकदम इझिली तुम्हीही घरच्या घरी mekeup करू शकता, कुठलाही क्लास न जॉईन करता. जर काही कन्फ्युजन असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचे मी सोल्युशन नक्कीच करेल. त्यानंतर शेवटची स्टेप येते ते म्हणजे mekeup fixer. Mekeup fixer avoid नाही करायचा आहे. mekeup लाँग लास्टिंग टिकवण्यासाठी mekeup फिक्सर मारून चेहरा छानपैकी. त्यानंतर आपण mekeup फिक्सर डायरेक्टली स्किनवरती अप्लाय करण्याऐवजी ब्युटी ब्लेंडरवरती अप्लाय करून चेहऱ्यावरती डॅब डॅब करू शकतो. ही पण महत्त्वाची टीप आहे. तर हे बघा एकदम शायनी लुक देतो. मी सांगितलेली प्रत्येक स्टेप फॉलो करा व mekeup करा. तुम्हाला कुठल्याही mekeup क्लास ज्वॉइन करायची गरज नाही आहे, याची मी गॅरंटी देते.
व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींशी शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.